नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज मी आपल्यासमोर मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन याविषयीचे सुंदर आणि छोटे असे भाषण घेऊन आले आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर A.K. Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती दिसेल. शुभ सकाळ. माझे नाव पल्लवी आहे. मी इयत्ता 7वीत शिकते. प्रथम सर्वांना मराठवाडा मुक्तिसंग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज तुम्हा सर्वांना मराठवाडा मुक्त कसा झाला याविषयीची थोडक्यात माहिती मी सांगणार आहे. झेलत छातीवर वार, देह झिजविला मातीसाठी. झेलत छातीवर वार, देह झिजविला मातीसाठी. कित्येकांनी प्राण अर्पिले मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठी. कित्येकांनी प्राण अर्पिले मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठी. त्या शूरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. त्या शूरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम, ज्यांनी सांडले रक्त आपल्यासाठी, ज्यांनी सांडले रक्त आपल्यासाठी. 17 सप्टेंबर दरवर्षी या दिवशी आपण मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन साजरा करतो. 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा निजामाच्या वर्चस्वातून मुक्त झाला. परंतु मराठवाड्याला मुक्ती सहजासहजी मिळाली नाही. त्यासाठी लढा द्यावा लागला. त्या लढ्यात अनेक जण सहभागी होते. तो लढा हैदराबादच्या निजामाविरोधात मराठवाड्यातील जनतेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. या काळात राजकीय आंदोलने, विद्यार्थी चळवळ व सशस्त्र आंदोलने देखील झाली. पुढे अथक प्रयत्नानंतर 17 सप्टेंबर या दिवशी संपूर्ण मराठवाडा मुक्त झाला. तोच हा दिवस. मग मराठवाडा हा भारतात महाराष्ट्रात विलीन झाला. तेव्हापासून 17 सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी, निबंध, भाषण, उखाणे यासाठी तुम्हाला A.K. Creation चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे लागेल आणि प्रत्येक व्हिडिओ लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींनाही आवडल्यास तुम्ही नक्की शेअर करा. धन्यवाद.